Welcome all friend.
हम्म. सगळं करूनच घेतो मी आता. ड्राफ्टमध्ये टाकून देतो. Welcome.
Okay, writing.
एक मिनिट.
Welcome all friend, welcome welcome. माझ्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या लवकर लवकर. कुठून बोलत आहात? पाऊस आहे का तुमच्या इकडे? पाऊस पाणी कसं आहे सांगा मला. Welcome माझे फॉलोअर्सला welcome.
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 Hi, I am Kisan.
आणि आणलं.
<laughs>
अरे
कहाँ गए भाई?
का ऐसे क्यों करे?
आ जाओ, हमको देखने को तो आ जाओ, कोई तो आ जाओ.
Welcome all friend. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहे.
कसा वाटत आहे चेहरा आज?
कुठे कुठे जात आहे? Welcome all friend, welcome. पाच मिनिटं झाले बा तरी काहीच नाही. Welcome. पाणी पाऊस कसा आहे पा? पाणी पाऊस कसा आहे? केस तुमचे पडू राहिले का?
Welcome.
Welcome all friend. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? या जेवण करायला. कसे आहात तुम्ही आणि कुठून कुठून बोलत आहात? हाय किसनजी.
आज सजना का सजनी से हो रहा सामना खेल ही खेल में. हाँ, हाँ, हाँ. प्यार में कभी कभी ऐसा हो जाता है.
का हे मुंग माकोडे कोण राहिले? माकोडे यांना सांडवलं वाटते आहे ना? हा, सोनपापडी सांडवली ते.
हम्म जा.
अय झाडू आणा दी.
आधी welcome welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. कुठून बोलत आहात? हे धरावर बंद कर. थांबा, मी झाडून टाकते. या लवकर लवकर लाईव्हला आमच्या.
Welcome. Hi, I am here, not there. Coming soon. My live. <laughs> अस्सलाम वालेकुम भाई. Welcome welcome
Welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या लवकर लवकर. आणि कुठून बोलत आहे ते पण सांगा आम्हाला. कोण कोण आहे?
welcome welcome
Welcome.
welcome भाई, आपका स्वागत है आपका हमारे लाइव पे.
काय हो, काय सांगू?
सजना का सजनी से हो रहा सामना, खेल ही खेल में. प्यार में कभी कभी ऐसा हो जाता है, छोटी सी बात का सामना हो रहा सामना.
Welcome,
Welcome.
आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
संपलं आहे.
अरे welcome दादा, लाईक करा.
हाय,
हाय, कशा आहात? मजेत आहात ना?
सोनपापडी घेतेस का मला खायला?
Welcome. हे म्हणूनच मुंगी गेलाय की नाही माझ्या मुलांना सोनपापडी. आपण कुठून बोलत आहात?
सोनपापड्या सांडवल्या इथं.
कुठून बोलत आहात दादा तुम्ही?
आज सजना का सजनी से हो रहा सामना, खेल ही खेल में.
लाईक करा दादा, लाईक.
हाय,
हाय,
welcome.
आम्ही शेगावकर.
बोला,
हॅलो जी, हॅलो.
कहाँ से आए आप? सुमित गोस्वामी. काय म्हणता बोला. सोनाची पापडी, सोन्याची पापडी.
कुठून बोलत आहात तुम्ही? मराठी आहे आम्ही, मराठी बोला आमच्यासोबत.
आता ते गाणं कोणतं बोला आपण? हो हाथ छोड़ू न मैं अपने दिलदार का.
ऑस्ट्रेलिया से आया, क्या बात है. हमारा लाइव बहुत दूर आ जाए आ रहा फिर ऑस्ट्रेलिया में, क्या बात है भाई.
बहुत
हम मराठी लोग ऑस्ट्रेलिया में पहुंच गए, क्या बात है.
लाइक करो जी माँ,
लाइक करो फिर, लाइक करो, लाइक तो बनता है
लाइक तो बनता.
हमारे लिए, एक लाइक तो बनता है. <laughs>
बारिश का है? बारिश है क्या?
बारिश है उधर, बारिश ऑस्ट्रेलिया में? हमारे यहाँ तो बहुत बारिश गिर रही साली, हमारा काम भी बंद है. क्या बोले आप? Russia, welcome welcome.
Welcome दादा.
रशिया से आया, क्या बात है. रशिया, हमारा लाइव रशिया में पहुंच गया, वाह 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 वाह, ये बात अच्छी है, बात है, क्या बात.
लाइक तो बन लाइक लाइक तो बनता ही है भैया, लाइक तो बनता ही है.
रशिया, लाइक करो फिर, लाइक करो, लाइक लाइक.
लाइक करो, लाइक करो. रोज बारिश होती है. हाँ क्या रोज होती है क्या?
हम्म, रोज बारिश हो रही है,
हमारे तरफ तो रोज बारिश हो रही है.
इतना पानी आता कि बस आधे एक घंटे में बंद हो जाता, बस आता और चला जाता. हमारा काम भी बंद है सब. आम्ही आमचं काम काढलं स्टाईलचं, ते स्टाईल होऊनच नाही राहिली आमची कंप्लीट.
ओ
काय करावं त्याला?
लाईक लाईक करा, लाईक लाईक करो.
Welcome all, welcome.
हम मराठी है.
मराठी भाषा आहे मराठी. No English, I speak Marathi. Marathi येते फक्त आम्हाला, इंग्लिश नाही येत. <laughs> इंग्लिश बोलता नाही येत हो आम्हाला.
आम्हाला मराठीचा अभिमान आहे, म्हणून तुम्ही पण मराठी बोला आमच्या संग, आम्ही पण शिकू. व्हेरी गुड. लाईक लाईक करो जल्दी जल्दी.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नाईस स्पीक. हा बोला तराळे सर, काय म्हणता? <laughs> No English only desi. Yes, I am desi. <laughs> I am desi, not English, only Marathi.
मराठीचा अभिमान आहे आम्हाला.
मला मराठीचा अभिमान आहे. Welcome, welcome all, welcome to my live.
काय म्हणता बुवा, झालं का जेवण?
लाईक करा.
काय नाव खाणं कुठे गेलं चालू? आज सजना का सजनी से हो रहा सामना खेल ही खेल में. Welcome all, welcome. अरे बोला काहीतरी.
देशी.
देसी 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 विदेशी.
देशी.
अरे welcome बा, बोला ना काहीतरी. तुम्ही तर एकदा एकच टाकलं ना की बस झालं.
दुसरी नाही आली चाबी. अरे पार चाबी कुठे ठेवली रे?
What are you doing? काही नाही, आमचे बुवा आहेत,
होय आहे.
जवाई बुवा आहेत, ते ते काही बोलून नाही राहिले आमच्या संग, चुपचाप बसले फक्त. या सोनपापडी खायला. बघा सोनपापडी,
हम्म, तेच आहे.
हे बघा, दिसते का? अहो दादा मराठी बोला, आम्हाला इंग्लिश समजत नाही. Welcome. अरे बोला काहीतरी. या सोनपापडी खायला.
I am eating for soan papdi. म्हणजेच मी सोनपापडी खात आहे. या सोनपापडी खायला. आमच्या मुलाला तर इतक्या इतल्या आवडतात खूपच, आणि त्याच्याबरोबर मला पण आवडतात, खावंच वाटते. खूपच नाही बनायचं.
तुमच्याबरोबर
तुम्ही काय पूर्ण खाऊ राहिले, हे बुग्गा खाऊ राहिले.
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या या पिस्ता खाले,
बादाम पिस्ता,
पिस्ता या पिस्ता खाले.
आणि मी खात आहे सोनपापडी.
सांगितलं असेल ना ना
देशी देशी विदेशी दारू. अरे बोला काहीतरी. लाईक पण माझंच आहे, कोणी लाईक पण नाही केलं.
बंद करा.
तुम्हाला असं लाईव्ह आवडत नाही का?
आणि किती माकोळे झाले. तिकडेच ठेवा आता. म्हणलं नाही आले इथं आणि तिकडे ठेवा. हा हा तिथे तिथं हे नका करू म्हटलं, खाली सांडलं की बस. आता झाडलं मी देत गेले माहीत झाली ते आधी इकडे ठेवा.
आता वर त्यांची
माकोडे इथं लय उड्या आले माकोडे. माकोडे होते ना. तुमचा पॅन्ट घेतली ना मग द्या तुम्ही.
हम्म. पाहिजे का?
मी नाही, हा मला नाही पाहिजे. नाही एक खाल्ली बरं ना माझा मला असे एक खाना आणि बम खा खाता हे करा म्हणा.
मग मी बारीक भुगा खाल्ला ना, हे पाहना काहीच नाही खाल्ला.
हा बाई उगा म्हणजे लय होता होते का?
लय कुठे होता. बघा, माझी बायको मला खाऊ बी देत नाही. काही आहे, लय खाता म्हणते तुम्ही.
हम्म.
असं कुठे असतं होय? Welcome welcome.
बंद करतो.
अरे बोला काहीतरी.
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. कुठून बोलता?
म्हणून बोलतो.
हम्म? दोन वेळा झाडलं ग. वीस मिनिटं झाली.